नमस्कार. नाशिकमध्ये आज हृदयद्रावक एक घटना घडली आहे. या घटनेमुळे खळबळ उडालेली आहे. इंदिरानगरमधील एका फ्लॅटमध्ये पती, पत्नी आणि 9 वर्षे मुलीचा मृतदेह आढळून आला. या तिघांचे मृतदेह नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. विशेष म्हणजे या घटनेत आता एक नवीन ट्विस्ट समोर आलेला आहे. ज्यावेळी जिल्हा रुग्णालयात तिघांचे मृतदेह दाखल करण्यात आले, त्यावेळी एका सिव्हिलमधील एका कर्मचाऱ्याने मृतदेहाच्या अंगावरील दागिने लंपास केले. ही बाब वेळीच उघडकीस आल्याने या कर्मचाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समजते. जिल्हा रुग्णालयात 3 मृतदेहांचे शवविच्छेदन करण्यात आले असून 2 जणांनी पती पत्नीने आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे, तर मुलीचा विषबाधा झाल्याने मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. मुलीचा मृतदेहाचा विसेरा राखून ठेवला असून या विसेरावरूनच आता मुलीचा कसा मृत्यू झाला आहे ते समोर येणार आहे. विशेष म्हणजे या तिघांनी आत्महत्या का केली, या तिघांचे मृत्यू आत्महत्या आढळण्यामागचे नक्की कारण काय आहे? या पोलिसांनी ज्यावेळेस फ्लॅटची तपासणी केली त्यावेळेस त्यांना घटनास्थळी एकही सुसाईड नोट आढळून आलेली नाही. मृत विजय सहाणे एका बॉश कंपनीत कामाला होते. या ठिकाणी त्यांना अनेक वेळा ब्रेक मिळाला होता. या कंपनीमध्ये त्यांना मानसिक त्राससुद्धा दिला जात असल्याचे समोर येत आहे. या प्रकरणात नातेवाईकांनी आरोपसुद्धा केला आहे की त्यांना कंपनीमध्ये त्रास दिला जात होता. या तिघांच्या मृत्यूमागचे कारण अद्याप समोर आले नसले तरी नाशिक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, नाशिक.